भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक कथा वाचून दाखवणार आहे. कथा आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा. पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक आहे इंद्रदेवाशी युद्ध. सूर्याकडे वायूच्या वेगाने जाणाऱ्या बालकाला राहू आणि केतू अडवू शकले नाहीत. ते दोघेही घाबरून थेट स्वर्गाचा राजा इंद्राकडे गेले. त्यांची स्थिती पाहून इंद्राने विचारले,
काय झाले? तुम्ही असे घाबरलेले का दिसत आहात?
महाराज, महाराज, काहीतरी विपरीत घडणार आहे. कुणीतरी एक वानर चक्क सूर्याच्या दिशेने आला आहे. आम्ही त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो आम्हाला न जुमानता प्रचंड वेगाने सूर्याकडे निघाला आहे महाराज. ते ऐकून इंद्रदेवाचा राग अनावर झाला. ते म्हणाले,
कोण आहे हा आगंतुक? चक्क सूर्यावर स्वारी करतो. काहीतरी करायला हवे. शांत बसून चालणार नाही. चला पाहूया.
असे म्हणत इंद्रदेव राहू केतूसह निघाले. maruti ने सूर्यदेवाची केलेली अवस्था पाहून इंद्रदेव खूप संतापले. ते बालकावर चाल करून गेले. दोघांमध्ये युद्ध झाले. बालकाने इंद्राच्या रथाची दुर्दशा केली. इंद्राचा मुकुट उडवून इंद्रालाही खाली पाडले. बालवानराचा तसा पराक्रम पाहून स्वर्गातील देव भीतीने कापू लागले. काही पराक्रमी वीर तर लपून बसले. एका बालकाने केलेला पराक्रम इंद्राच्या जिव्हारी लागला. अपमान सहन न झाल्याने इंद्राने सारे बळ एकवटून हाताच्या मुठीचा प्रहार बालकाच्या चेहऱ्यावर केला. बालमित्रांनो, तो ठोसा इतका जोरात होता, इतका जोरात होता की maruti बेशुद्ध झाला आणि पृथ्वीवर कोसळला.
आपल्या मुलाची झालेली अवस्था पाहून वायुदेव प्रचंड रागावले. संतापून म्हणाले,
अरे दुर्जन इंद्रा, बालकावर निर्घृणपणे मुठीचा प्रहार करताना तुला काहीच कसे वाटले नाही? आता तुला शिक्षा केल्याशिवाय मी राहणार नाही.
वायुदेव स्वर्ग, नरक, पृथ्वी यांच्यापासून अलिप्त झाले. दुसऱ्याच क्षणी साऱ्या त्रिभुवनातून हवा निघून गेली. हवेशिवाय एक क्षण तरी जगता येईल काय? अवघे जग चिंताग्रस्त झाले. सजीव कधीही निर्जीव होतील अशी परिस्थिती निर्माण झाली. हे पाहून ब्रह्मा, विष्णू, महेश हे वायुदेवाकडे आले. त्यांना पाहताच वायुदेव कडाडला,
हे त्रिदेव, माझा पुत्र आत्ताच्या आत्ता शुद्धीवर आला नाही तर इंद्रासह सर्व देवांचा नाश करीन. वायुदेवा, तुझा पुत्र म्हणजे स्वतः महाविष्णूंनी प्रसन्न होऊन दशरथ राजाला दिलेल्या पायसाचे फळ आहे. तुझ्या मुलाला मृत्यू कदापिही येणार नाही. तो चिरंजीव आहे. कुणाच्याही शस्त्राने, अस्त्राने, ब्रह्मास्त्राने, मंत्राने वा कोणत्याही प्रकाराने त्याचा घात, नाश होणार नाही. इंद्राच्या वतीने मी तुझी क्षमा मागतो.
ब्रह्मदेव म्हणाले. इंद्रदेव म्हणाले,
वायुदेवा, मी क्षमा मागतो. या बालकाचे शरीर वज्रापेक्षाही कठोर असेल असा वर मी त्याला देतो. मी या पुत्राच्या पराक्रमाने खुश झालो आहे. हा बाळ आजपासून माझा शिष्य असेल.
असे म्हणत सूर्यदेवाने maruti ला आपल्या तेजाचा शतांश दान केला. वरुण देवाने कोणत्याही प्रकारचे पाश आणि जल यापासून हा बालक सुरक्षित असेल असा वर दिला. इंद्राने केलेल्या मुठीच्या प्रहारामुळे बालकाचा जबडा फुटल्याने त्याला हनुमान नाव मिळाले. इतर देवदेवतांनी बालकाला आशीर्वाद दिले. इकडे पृथ्वीवर अंजनी माता बाळाला मांडीवर घेऊन चिंतित अवस्थेत बसली होती. तिला काय करावे काहीच सुचत नव्हते. काही क्षणात बाळाने डोळे उघडल्याचे पाहून ती खूप आनंदित झाली. तेजस्वी पराक्रमी बाळाच्या जन्मानंतर राज्यातील जनतेला खूप आनंद झाला. बाळाचे नाव ठेवण्यासाठी मातंग ऋषींना सन्मानानं बोलवण्यात आलं.
त्यांनी बाळाचं नाव maruti ठेवलं. maruti ला हनुमान, हनुमंत, बजरंगबली, अंजनीसूत, पवनपुत्र, वायुपुत्र, महादूती, संकटमोचन अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तसंच हनुमानाला पार्वतीने शिवांश, लक्ष्मीने हरीश्वर आणि शारदा देवीने वेदांश ही नावं दिली. maruti ला सांभाळणाऱ्या दाईने त्याला सदानंद हे नाव दिलं. आपल्या गोड बाळाला पाहून अंजनी मातेला खूप खूप आनंद होत असे. ती टक लावून बाळाकडे अत्यंत समाधानाने पाहत असे. त्याच्यासोबत खेळताना ती भान विसरत असे.